मांडवा येथे मांडवा येथील शेतकऱ्यांनी लाईट फिडर शेतकऱ्यासाठी स्वतंत्र म स्वतंत्र मंजूर झालेला असून यासाठी मांडवा येथील गावकऱ्यांनी आज रास्ता रोको आंदोलन मांडवा येथे केलेले आहे.
मांडवा इथं आलेलो आहे. अ, शेतकऱ्यामार्फत अ, रस्ता रोक चालू आहे, तर आपण अ, शेतकऱ्याशी अ, बोलूया. अ,
मागील दोन वर्षापासून आमची लाईट बावीस सबस्टेशनपासून जोडलेली आहे. तालुका बदली झाल्यापासून वाशी तालुक्यातल्या सबस्टेशन बावीस सबस्टेशन तेहतीस केवीला जोडली आणि तिथून आम्हाला एक इलेव्हन के व्ही सहा किलोमीटर सँक्शन आहे आणि त्या इलेव्हन के व्हीचं संबंधित गुत्तेदारानं अर्धवट काम केलेलं आहे. कंडक्टर नाही, फक्त पोल उभे करून गेले. वेळोवेळी निवेदनं देऊन याच्या यापूर्वी देखील ग्रामपंचायत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी उपोषण केलं तर त्याला त्या आंदोलनाला आमच्या काही यश आलेलं नाही. लेखी स्वरूपात त्यावेळेस बी दिलं की इतक्या इतक्या दिवसात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांनी एम एस सी बीच्या येऊन दिलं ते आम्हाला.
आज आपण अ, किती वाजल्यापासून इथं बसलेले आहेत रस्ता रोक करण्यासाठी?
आज सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आंदोलनाला बसलो. आंदोलनाची दखल म्हणून एक क्लार्क आलते एम एस सी बीचे, त्यांनी सांगितलं की साहेबांनी सांगितलं की दोघं तिघच थांबा, बाकीचे निघून जावा, आंदोलन बंद करा.
का पुन्हा राजकीय दबाव येत आहे तुमच्यावर?
राजकीय दबाव नाही आंदोलन उठ उठवा म्हणून, पण संबंधित अधिकाऱ्याशी फोनवर संपर्क झाला, त्यांनी सांगितलं की दोन तीन दोघं तिघच थांबा, बाकीचे लोक इथं थांबू नका.
आज अ, येथे अ, आलेला असताना शेतकऱ्याची अशी मागणी आहे की की एव्ही लाईन तयार झालेली नाही, तरी अ, शेतकऱ्याशी बोलूया. काय म्हणणं आहे? रस्ता रोक कशासाठी केलेला आहे?
हा, लाईटीसाठी.
काय झालंय?
लाईट दोन वर्ष झालं बंद आहे लाईट, त्या लाईटीमुळे हे केलंय.
हम्म.
हा,
आ, दुष्काळ परिस्थिती असताना बी आज अ, पाणी तुमच्या गावाला भरपूर आहे.
पाणी आहे भरपूर, लाईटच नाही.
हम्म. बर बर, तुम्ही कोण आले का तुमच्याकडे सक्षम अधिकारी कोणी?
हा, कुणीच आलं नाही. हम्म.
शेतकऱ्यांचे वेळ आ, आपलं नाव?
माझं नाव बालाजी पाटील. एक दीड वर्षापासून लाईट मांडवा या गावी काम बंद आहे, त्याच्यामुळे सर्व शेतकरी आम्ही इथं बसलो. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशी आम्ही उठणार नाही.
आपण निवेदन दिलं का?
हो, दहा रीतसर रीतसर सगळं झालेलं दिलेलं.
मग काय त्याच्यावर कारवाई, काय प्रतिक्रिया तुम्हाला?
काय नाही, साहेबांनी दहा दिवसाचं दिलं अल्टिमेटेड, पण त्यांनी कुठलंच त्यांचं ही दिसेना कामाचं.
हम्म.
त्याच्यामुळे आज रस्ता रोको मग सर्व शेतकरी बसलो आम्ही.
बर, किती वाजल्यापासून बसलात आपण?
जवळजवळ दोन तास झाले, दोन तीन नऊ वाजले.
कोणता अधिकारी आले, कोणी काय आले का?
अधिकारी आले, आश्वासन देऊन जाते फक्त.
कशा स्वरूपाचे आश्वासन देतात?
करू काम आठ दिवसात करू, पाच दिवसात करू, वर्ष झालं असं.
मग आपली अंतिम इच्छा काय राहणार आहे?
आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी द्यावा त्यावेळेस सक्षम अधिकाऱ्यांनी. हा.
बर. हा, तुमचं नाव?
पांडुरंग सोपान कात्रे.
हम्म.
माझ्या शेतात चार पोल मोडून उलटून पडलेत. ही डीपी वाकडी झाली.
हम्म. बर.
हे ही साठी तक्रार आहे, येऊन बघा प्रत्यक्ष.
बर. अं, तुमचं नाव?
नशीर पठाण.
अं, आज रस्ता रोखमध्ये तुम्हाला कोणी येऊन भेटले का नाही?
महावितरणचे प्रतिनिधी आलते, परंतु ते फक्त आश्वासनच घेऊन येतात, आम्हाला तारखावर तारखा द्यायला लागलेत. त्याच्यामुळे आम्ही काय लेखी आश्वासन घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीत.
कसल्या स्वरूपाचं आपण आश्वासन घेतल्याशिवाय रस्ता रोक अं, उठणार नाही?
लेखी आमची जी मेन लाईन आहे ते लाईन जोडाजोडी केल्याशिवाय आम्ही इथून लेखी आश्वासन आम्हाला द्या, आम्ही उठतो इथून. सक्षम अधिकाऱ्यांनी यावं.
आम्हाला एक दिवस अडकून लाईट मिळते सीझनमध्ये, त्याच्यामुळे बसलेलो होतो आम्ही आज.
हम्म. बर.
अं, रातचं पहाटचं आमचे लेकरं बाळं सगळे रानोमाळ फिरत असतात.
हम्म.
रातभर लाईटीचा घोटाळा, लाईट म, सगळं हेच होतं, सगळं भेजण्याचं दाराबा सगळं. दोन वर्ष झालं लाईटीचं काम चालू आहे, लाईट बंद केलेली आहे आता.
बर. शेतकऱ्याचं असं काही म्हणणं आहे की पा पाणी असून बी लाईटी वाचून अं, वीज नसल्यामुळे अं, पीक काढता येत नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
मांडवातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की अं, जे काही आपलं लिंक लाईनचं काम अपूर्ण आहे, पोल उभे परंतु त्याच्यावरती कंडक्टर ओढलेला नाहीये, त्यासाठी आपण त्या ठेकेदाराला एक पत्र दिलेलं होतं पंधरा सात दोन हजार चोवीस ला की एकोणीस तारखेला अं, मांडवा या गावी अं, ज- सर्व शेतकरी आंदोलन करणार आहे, रास्ता रोकोचं निवेदन दिलेलं आहे. तर त्या पत्रावर त्यांनी दखल घेतलेली आहे व कंडक्टरची जी काही एस्टिमेट आहे ती मागवलेला आपल्याकडं इथं मी सादर करतोय. की ती एस्टिमेट कॉपी आहे.
एमईसीबी चे अधिकारी आले तर आपण अ, विचारूया त्यांना.
आपण आजचं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनासाठी आपण जी तारीख आहे ती वाढवून घेतलेली आहे तीस सात दोन हजार चोवीस. आपण यांना असं ग्वाही दिलेली आहे की हे जे इलेव्हन केव्ही मांडवा लिंक लाईनचं अपूर्ण राहिलेलं काम आहे ते दिनांक तीस सात दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत शंभर टक्के पूर्ण करण्यात येईल व त्यात काही अडचण निर्माण झाली तर त्या एजन्सीवरही आपण कारवाई करणार आहोत. एकतर्फी कारवाई करण्याचाही निर्णय घेऊ.
शेतकऱ्यांनी मान्य केलं?
नाही नाही शेतकऱ्यांनी आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे.